हो, आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे सकारात्मक पालकत्व म्हणजेच कानमंत्र आई बाबांसाठी. या पुस्तकाचे लेखक आहे मनोज अंबिके. आता कानमंत्र म्हणजे काय, तर मुलांशी बोलताना, संवाद साधताना जी सकारात्मक पॉझिटिव्ह भाषा वापरली जाते ती होय. कानमंत्र आई बाबांसाठी हे पुस्तक आई, बाबा, मूल यामधील दृढ नाते निर्माण करण्यासाठी आणि उत्तम व्यक्ती घडवण्यासाठी हे पुस्तक उपयोगी ठरू शकते. या पुस्तकात आई वडिलांनी मुलांशी बोलताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, कोणती भाषा वापरावी, त्यांच्या भावना कशा समजून घ्याव्यात, त्यांना प्रोत्साहन कसे द्यावे, त्यांच्या चुकांमधून त्यांनी कसं शिकावं, या सगळ्या विचारांचा सखोल मार्गदर्शन या मनोज अंबिके यांनी या बुक्समध्ये केलेले आहे. हे पुस्तक पालकांच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकते. त्यांचे मन समजून घेणे, मुलांमध्ये नेतृत्वगुण विकसित करणे, मुलांमधील हट्टीपणाला तोंड देणे आणि यशस्वी होण्यासाठी मुलांना चांगल्या सवयी लावणे, त्यांचा चांगले संस्कार देणे, मुलांमध्ये विचारांमध्ये बदल घडवणे, विश्वासाचे नाते निर्माण करणे, त्यांना पुरेसा वेळ देणे, त्यांच्या मतांचा आदर करणे, स्वतःचे मत निर्माण करण्याची क्षमता वाढवणे या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. याविषयी मार्गदर्शन मनोज अंबिके यांनी कानमंत्र आई बाबा यासाठी यामध्ये केलेले आहे. आवडलं असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.